आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दोन भाऊ एकत्र येत असतील तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट, मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांची प्रतिक्रिया. पुणे ड्रग्ज प्रकरणात पूर्वनियोजित कटाचा संशय, प्रशांत जगताप यांचा आरोप. खासदार संजय राऊत यांच्या विरोधात नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आणि पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त श्री अंबाबाई मंदिरातील मातृलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राज ठाकरे यांनी मातोश्री येथे जाऊन उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावर मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी दोघं भाऊ एकत्र येत असतील तर महाराष्ट्रासाठी ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया दिली. हे दोघे भाऊ एकत्र आल्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला देखील शांती मिळाली असेल, असं महाजन यावेळी म्हणाले. यापुढे राजकारणात देखील दोघे एकत्र राहतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
अत्यंत आनंदाचा क्षण आम्हा सर्व बाळासाहेबावर प्रेम करणाऱ्या मनसैनिकाचा आणि उबाठा सैनिकाच्या दृष्टीनं आहे. आज बऱ्याच वर्षाने माननीय राजसाहेब माननीय उद्धवजीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होईना मातोश्रीवर गेले. आपल्या मोठ्या भावाला त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. परिवाराच्या दृष्टीनं हा अत्यंत आनंदाचा प्रसंग आहे आणि मला असं वाटतं की सगळ्या मनसैनिकाला सुद्धा यामुळे खूप आनंद झालेला आहे. राजसाहेबांनी लहान भावाचं एक कर्तव्य पार पाडलं. स्वर्गीय बाळासाहेबांच्या आत्म्याला सुद्धा खूप शांती लाभली असेल की बऱ्याच वर्षांनी दोन भाऊ मातोश्रीवर एकत्र आले, एकमेकाला भेटले. मला वाटतं की एक चांगल्या गोष्टीची सुरुवात झाली आहे. दोन भाऊ एकमेकाला भेटलेले आहेत आणि आम्हा सर्वांना या गोष्टीमुळे खूप आनंद झालेला आहे.
काल पहाटे उघडकीस आलेल्या एका ड्रग्ज प्रकरणामुळे पुणे शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. या संपूर्ण प्रकरणामागे कोणता तरी पूर्वनियोजित कट असावा असा संशय उपस्थित केला जातो. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते प्रशांत जगताप यांनीही गंभीर आरोप करत या प्रकरणात काही गोष्टी मुद्दाम मॅनिप्युलेट केल्या गेल्या आहेत, यामागं सखोल राजकीय हेतू असल्याची शक्यता नाकारता येत नाही असं स्पष्ट केलं. या प्रकारामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि सत्य बाहेर यावं अशी मागणी अनेक नेत्यांकडून व्यक्त होती.
काल पुण्यात खराडी भागात एक ड्रग्ज पार्टी झाली. या प्रकरणी 7 जणांना अटक करण्यात आली. यामध्ये रोहिणी खडसे यांचे जे मिस्टर आहेत प्रांजल, डॉक्टर प्रांजल यांनाही अटक करण्यात आली. काल त्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर करून त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. यानंतर या सर्व प्रकरणानंतर आज सकाळी पुण्यातील कमिशनर ऑफिसमध्ये रोहिणी खडसे व रोहित पवार हे कमिशनरांना भेटण्यासाठी येणार होते, पण काही कारणास्तव ते आले नाहीत. नेमकं काय कारण आहे हे आपण त्या पुण्याचे जे शहराध्यक्ष आहेत प्रशांतजी जगताप यांच्याकडून जाणून घेऊया.
काल पहाटे जे प्रकरण समोर आलेलं आहे त्या अनुषंगाने आज आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार, त्याचबरोबर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला विंगच्या सन्मान्य अध्यक्षा सौ रोहिणीताई खडसे या माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार साहेबांची भेट घेणार होत्या. त्याच्यामागचं कारणच असं होतं, काल ज्या काही गोष्टी समोर आल्या त्याच्यामध्ये खूप मॅनिप्युलेट केलेल्या आहेत. म्हणजे जे कोकेन किंवा बाकीच्या गोष्टी आहेत याच्यामध्ये पोलीस संरक्षणामध्ये बंदोबस्त करता खूप सारे लोक ये जा करत होते, त्याच्यामध्ये या गोष्टी मुद्दाम प्लॅन केलेल्या आहेत असा आमचा थेट आरोप आहे. याच्यामध्ये सदर जी लोक पकडली गेली त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काहीच सापडलेलं नव्हतं, हे मुद्दाम त्यांना गोवण्याचा प्रकार केला जातोय आणि त्याच्यामुळेच आज या ठिकाणी पोलीस आयुक्तांची भेट होणार होती. पण माननीय खडसेताई ह्या ऑन the way असल्यामुळे ते पोहोचू शकले नाहीत. त्याच्यामुळे माननीय रोहितदादांनी ही भेट आता थोडी पुढे ढकलली आहे. त्या साधारणतः दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत पुण्यामध्ये येतील. त्याच्यानंतर सन्माननीय रोहितदादा, त्याचबरोबर माननीय खडसेताई आणि आम्ही सगळे माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेणार आहोत.
खासदार संजय राऊत यांच्या विरोधात नाशिकच्या नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भाजप मंत्री गिरीश महाजन यांच्यावर अश्लील, अपमानास्पद, वैयक्तिक स्वरूपाची आणि सामाजिक तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केल्याची तक्रार करण्यात आली. भाजपचे तालुका मंडल अध्यक्ष संजय सानप यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात याबाबतची फिर्याद दिली. यावेळी संतप्त झालेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात राऊतांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. श्रावणी सोमवार निमित्त आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या डोक्यावर असणारं मातृलिंग मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. अंबाबाई देवीबरोबर मातृलिंग मंदिरात देखील दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. तसंच मातृलिंगाची आज विशेष आकर्षक पूजा देखील बांधण्यात आली. देशातील एकमेव असं अंबाबाई मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर हे मातृलिंग मंदिर आहे. अंबाबाई मंदिरातील गाभाऱ्यात आई अंबाबाईची मूर्ती तर तिच्या डोक्यावरच म्हणजेच वरच्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. खाली कासव चौक आणि गर्भगृहात अंबाबाईची मूर्ती आहे. त्याच पद्धतीनं वरच्या मजल्यावर नंदी आणि गर्भगृहात मातृलिंग तसेच चौथऱ्यावर गणेशाची मूर्ती असून याच मंदिरावर मुख्य शिखर आहे. पाहूयात.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरात दुसऱ्या मजल्यावर असलेलं मातृलिंग हे असंख्य भाविकांच्या श्रद्धेचं स्थान आहे.
दरवर्षी श्रावण सोमवार, महाशिवरात्र, वैकुंठ चतुर्दशी या शिवाशी निगडीत असलेल्या तिथींना, वारांना या शिवमंदिराचं दर्शन सगळ्यांसाठी खुलं होतं. रोज करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकारात होणाऱ्या किंवा या देवीच्या नित्योपचारात होणाऱ्या 4 आरतीच्या वेळेला या शिवलिंगाचं दर्शन जरी घडत असलं तरी सर्व भक्तांसाठी दिवसभर खुलं दर्शन राहण्याची वेळ म्हणजे या श्रावण सोमवारची मानली जाते. करवीरामध्ये प्रत्येक देवतेचं लिंगरूप आहे आणि साक्षात जगदंबेचं म्हणजे आईचं लिंगरूप म्हणून हे मातृलिंग नावानं प्रसिद्ध आहे. त्यामुळं साक्षात जगदंबा आणि शिवाचं एकात्म रूप अशा या शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालण्याची परंपरा आपल्या या ठिकाणी पाळली जाते. दिवसभर सकाळी काकड आरतीपासून रात्री 8 वाजेपर्यंत भक्तजनांसाठी दर्शन खुलं असतं आणि या निमित्त हजारो भाविक या दर्शनाचा लाभ घेत असतात.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. पहिल्या सोमवारी सर्वच शिवमंदिरात भक्तांची गर्दी होती. 12 ज्योतिर्लिंगांपैकी महत्त्वाचा आणि शेवटचं ज्योतिर्लिंग अशी मान्यता असलेल्या वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरात भाविकांची काल रात्रीपासूनच अलोट गर्दी पाहायला मिळाली. मंदिर परिसरातील गर्दी लक्षात घेता पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
छत्रपती शहराला लागूनच असलेल्या वेरूळ या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या घृणेश्वरचे हे मंदिर आहे. आपण पाहू शकतो श्रावण महिना सुरू होऊन जवळपास 4-5 दिवस झालेले आहे आणि आजचा हा पहिला सोमवार आहे. त्यामुळे रात्रभरापासूनच मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते दर्शनासाठी तर रांगा लावताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो रात्रीच्या 12 वाजेपासूनच भाविक जे आहेत ते मोठ्या संख्येने वेरूळ या ठिकाणी दर्शनासाठी येताना आपल्याला पाहायला मिळते. एकूण जर पाहिलं आपण तर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणून हे 12वं ज्योतिर्लिंग म्हणून या घृणेश्वर मंदिराकडे पाहिलं जातं. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो या ठिकाणी उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, या ठिकाणाहून जे आहे ते मोठ्या संख्येने भाविक या घृणेश्वर मंदिराकडे दर्शनासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की रात्री 12 वाजेपासूनच भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी रांगेला लागलेले आहेत. प्रशासनातर्फे देखील मोठी तयारी करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठा तैनात करण्यात आलेला आहे. काही भाविक आहेत, आपण त्याची देखील चर्चा करू. काय कुठून आलं तुम्ही?
संभाजीनगर.
काय सांगणार?
पहिला श्रावण सोमवार.
हा पहिला श्रावण सोमवार आहे. सर्व एकदम भक्तीने न्हावून निघालेले आहेत. आणि आपल्या इथल्या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं एक महत्व म्हणजे की इथे आहे ना, आपल्याला बाकीच्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी शिवलिंगाला दर्शन घेता येत नाही, म्हणजे स्पर्श करून दर्शन घेता येत नाही. पण आपल्या घृष्णेश्वराच्या इथे एक वेगळं महत्व आहे की आतमध्ये जाऊन आपण स्पर्श करून दर्शन घेऊ शकतो. म्हणून सर्व भक्तांनी जास्तीत जास्त येऊन इथं दर्शन घ्यावे असे मी विनंती करतो. हर हर महादेव.
नक्कीच आपण पाहिलं आहे, आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येताना आपल्याला पाहायला मिळतंय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक तर रात्रीभरापासूनच या ठिकाणी रांगेमध्ये उभा असताना आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे पाहिलं तर प्रशासनातर्फे देखील आता दरवाजे जे आहेत सर्वसामान्यांसाठी ओपन खुले केलेले आहे. त्यामुळे भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी दर्शनासाठी येताना लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असताना आपल्याला पाहायला आपण पाहू शकतो भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. हे घृणेश्वर मध्ये प्राचीन कालीन मंदिर आहे आणि अनेक वर्षापासूनची परंपरा मात्र या ठिकाणी ती कायम असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळते. राज्यभरातून भाविक या ठिकाणी येताना देखील आपल्याला पाहायला मिळते. मात्र एकीकडे जर पाहिलं तर आता हा श्रावणाचा पहिला सोमवार आहे, त्यामुळे लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी इथून पुढचे येणारे जे काही श्रावण महिन्याचे सोमवार आहे त्यावेळेस मात्र आपण जर पाहिलं तर संख्या जी आहे त्या दुपटीने तिपटीने व्हायला पाहायला मिळत असताना आपल्याला देखील पाहायला मिळते. Sanjay Ahir, news uncut, Chhatrapati Sambhajinagar.
Shravan महिन्याला सुरुवात होताच आज पहिल्या सोमवारपासूनच गोंदिया येथील प्राचीन नागराधाम येथील शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या सकाळपासूनच रांगा लागल्याचे चित्र आहे. हे मंदिर खूप प्राचीन असून जवळजवळ 400 ते 500 वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे. दरवर्षी श्रावण महिना सुरू होताच या मंदिरात महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या भागातील भाविक मोठ्या प्रमाणात दर्शन घेण्यासाठी येत असतात.
हे नागरा जो आहे शिव मंदिरसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि सध्या ते इतर या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या गोंदिया तहसीलला खूप प्रसिद्ध आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे इतर राज्यातून म्हणजे बालाघाट आहे, म्हणजे मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि छत्तीसगड इतर असे आणि या महाराष्ट्रामधली पुष्कळ डिस्ट्रिक्ट आहे, जवळपासची जे डिस्ट्रिक्ट आहे, व्हिलेज आहे, तहसील प्लेस आहे, याच्यातून खूप भाविक येतात, खूप हजारोनं गर्दी असतात. दर सोमवारी ह्या महिनाभरमध्ये कावड यात्रासुद्धा सुरू असते. हे वैनगंगा जे नदी आहे याच्यातून पाणी आणून कावडमधून आणून खूप लोक इथे दर्शन घेतात आणि हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे.
जळगावच्या चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक साजन नाहेरडा यांना निलंबित करण्यात आले. आदिवासी कुटुंबातील लोकांचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. 4 जणांना पट्ट्याने बेदम मारहाण करून त्यातील 3 तरुणांना अंगावरील कपडे काढण्यास परावृत्त केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक नाहेरडा यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी आदिवासी समाज बांधवांकडून केली जाते.
ग्रामीण पोलीस स्टेशनला एक अल्पवयीन मुलगी पळवून नेल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्याबद्दल गुन्हा दाखल होता. मुलीचे जे नातेवाईक होते त्यांनी एक 2-3 गावातल्याच एका भिल्ल समाजाचे त्या मुलावर संशय व्यक्त केला होता. त्यासाठी त्याला चौकशीला आणलं होतं. चौकशीला आणल्यानंतर जे ग्रामीण पोलीस स्टेशनला नेमणुकीला होते पोलीस उपनिरीक्षक नाहरडे, त्यांनी त्याला मारहाण केली आणि काय आणखी अन्य प्रकारे छळ केला अशी तक्रार त्यांच्या नातेवाईकांनी नंतर केली मुलाच्या. त्याप्रमाणे आम्ही लगेच त्याची दखल घेतली. काय प्रकार झाला ते मुलांना विचारपूस केली आणि लगेच त्याचा कसुरी अहवाल बनवून पोलीस अधीक्षक जळगाव साहेब यांच्याकडे पाठवला. त्यावर त्यांनी SP साहेबांनी त्याची विभागीय चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. सुरुवातीला प्राथमिक चौकशी आणि त्यानंतर विभागीय चौकशी होत असते आणि सध्या त्याला निलंबन केलेलं आहे.
पिंपरी कॅम्प परिसरात एका नागरिकाला जबरदस्तीनं ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी भाग पाडल्याप्रकरणी एका अमेरिकन नागरिकासह तिघांना अटक करण्यात आली. या तिघांनी फिर्यादीला प्रभू येशूच खरा देव आहे, इतर धर्म खोटे आहेत, ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यास सुख, संपत्ती व मानसिक शांतता मिळेल असं सांगत धर्म परिवर्तनासाठी दबाव टाकला. फिर्यादीच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळं पिंपरी पोलिसांनी या तिघांना अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
पिंपरी चिंचवडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. नेमकी ही धक्कादायक घटना अशी आहे की एका अमेरिकन नागरिकाने दोन जणांसोबत मिळून धर्मपरिवर्तन करण्यास भाग पाडले आहे. हे धर्मपरिवर्तन करताना पिंपरी पोलीस स्टेशन हद्दीत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या धर्मपरिवर्तन करताना त्यांनी लोकांना अनेक आश्वासनं दिली आहेत. तो म्हणत आहे की तुम्ही धर्मपरिवर्तन करा, आम्ही तुम्हाला सुख, शांती, संपत्ती, मानसिक स्वास्थ्य लाभ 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 मिळेल. तसेच विश्वात केवळ येशू हेच प्रभू आहेत, इतर कोणतेही देव नाही आहेत. अशा प्रकारे तो त्या ख्रिश्चन धर्माचा प्रसार करत व लोकांना फसवण्याचा प्रयत्न करत. त्यानंतर त्याने इतर देवांना मानू नका व तुम्ही धर्म परिवर्तन केल्यास तुम्हाला आर्थिक लाभ देऊ, अशा प्रकारे तो या लोकांची फसवणूक करत असत. या फसवणुकीचा प्रकार समोर आल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 299(3)(5) सह विदेशी नागरिक कायदा कलम 14ब क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घ्या तेथील SP Sachin हिरे यांसोबत.
काल सकाळी 11:30च्या दरम्यानची ही घटना आहे. त्यामध्ये फिर्यादी सनी बन्सालाल दनानी, जो पिंपरी गावामध्ये राहणार आहे, त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की एक तीन नागरिक त्याच्या घरी आले होते आणि त्यांनी एक PDF दाखवली त्यांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिश्चन धर्मप्रसारक आहोत, केवळ प्रभू येशू हेच एकमेव देव आहेत, इतर देव अस्तित्वात नाही आहेत आणि तुम्ही धार्मिक परिवर्तन केल्यावरती तुम्हाला आम्ही भविष्यात आर्थिक सहाय्य करू, अशा स्वरूपाचं <clears throat> कथन केल्याने हा फिर्यादी आमच्याकडे अप्रोच झाला. हे जे तीन धार्मिक प्रसार करणारे नागरिक आहेत त्यापैकी एक ज्युवेनाईल मुलगा आहे, विधी संघर्षित बालक आहे आणि एक जो आहे स्कॅफर जेविन जेकब हा कॅलिफोर्निया अमेरिका इथला नागरिक आहे, अमेरिकन सिटीझन आहे. आणि त्याचप्रकारे स्टीवन विजय कदम हा आपला पिंपरी गावामध्ये अजमेरा कॉलनीमध्ये राहणारी इसम. अशा तीन लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता कलम 299, त्याचप्रमाणे फॉरेन ॲक्ट सेक्शन 14C आणि 14B या अन्वये आम्ही गुन्हा दाखल केला आहे. आता पुढील कारवाई चालू आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊया, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात आरोग्य विभागाकडून जागतिक कावीळ दिनानिमित्त जनजागृती रॅली काढण्यात आली. कावीळ आजाराबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी 28 जुलै हा दिवस जागतिक कावीळ दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या रॅलीत आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शाळा व महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज दिनांक 28 जुलै जागतिक कावीळ दिन साजरा केला जात आहे पूर्ण देशभरामध्ये, अर्थात नॅशनल व्हायरल हेपॅटायटिस डे. या दिवसानिमित्तानं कावीळच्या जनजागृती व्हावी, कावीळ म्हणजे काय, त्याची कारणं काय आहे आणि तो कसा टाळला जाऊ शकतो, त्यावर का कुठे आणि कसे उपचार केले जातात या संबंधामध्ये जनतेमध्ये जनजागृती व्हावी म्हणून शासनामार्फत आज जागतिक कावीळ दिन साजरा केला जात आहे. आणि याची जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून जालना जिल्हा रुग्णालयाच्या वतीने रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये आमच्या नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ऑक्सफर्डचे विद्यार्थी यांना नूतन वसाहतपासून जिल्हा रुग्णालयापर्यंत आम्ही रॅली काढत आहोत. या रॅलीमध्ये पोलीस डिपार्टमेंट, पत्रकार बंधू आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील भवन गावात अस्वच्छता दिवसेंदिवस वाढते. त्यातून आता रोगराईचा फैलाव होऊ लागलाय. या गंभीर परिस्थितीकडे सरपंच व सदस्य वारंवार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत ग्रामपंचायतीतील महिला उपसरपंचांनी व 2 सदस्यांनी भीक मागो आंदोलन केलंय. भवन गावात 3 महिन्यांपासून स्वच्छतेसाठी आवश्यक असलेली घंटागाडी बंद असून कचरा उचलला जात नाहीये. त्यामुळे गावात दुर्गंधी पसरली आहे. याकडे सातत्याने लक्ष वेधूनही जबाबदार लोकप्रतिनिधी हालचाल करत नसल्याचा आरोप महिला उपसरपंचांनी केला. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून धरणांमधून वाढलेल्या विसर्गामुळे पुणे शहरातील प्रसिद्ध भिडे पूल पूर्णतः पाण्याखाली गेला. परिणामी नदी पात्रालगतचे सर्व रस्ते बंद करण्यात आले असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं तेथे बॅरिगेट्स लावण्यात आले. पाणी पातळी वाढल्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात जाणं धोकादायक ठरू शकतं म्हणून प्रशासनानं नदीकाठच्या परिसरात सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली आहे. पोलीस आणि महापालिका प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.
आज आपण पुण्यातील नदीपात्र परिसरात आहोत. आपण पाहत आहोत या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला जात आहे. यामुळे या नदीपात्रातील रस्ते, जो प्रसिद्ध भिडे पूल आहे तो सुद्धा पाण्यात गेलेला आपण पाहत आहोत. आज आपण पाहतो इथे मोठ्या प्रमाणात रस्ते सुद्धा बंद करण्यात आले आहेत. आज दुपारी 1 वाजता 25,696 क्युरेस क्षमतेने नदी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्गही सोडण्यात येणार आहे. सर्व पुणेकरांना महानगरपालिकेकडून एक आवाहन केले जात आहे की नदीपात्रात कोणी येऊ नका, सावध राहा, याप्रमाणे ते मार्केटिंगही करण्यात आलं आहे. नेमकं आता हे पाणी 1 वाजल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे, या पुलाची वाहतूक बंद होतीये का, हेही पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.